आपल्याला कोण काय शिकवते? आई.
माया करणे.
वडील.
शिस्तीने वागणे.
झाडे.
परोपकार करणे.
पर्वत.
कुठल्याही संकटाने डगमगणे.
नदी.
तहा तहान भागवणे.
गाढव.
कु कष्ट करणे.
कुत्रा.
इमान बग बागळणे. कुत्रा इमान बागळणे.
कुत्रा.
इमान बाळगणे.
आपल्याला कोण काय करावयास शिकवते? आई.
माया करणे.
झाडे.
झाडे परोपकार करणे.
वडील.
शि शिस्त वागणे शिस्त वागणे.
पर्वत.
पर्वत कोणताही संकट नये डगमगणे.
नदी.
ताण भागवणे.
गाढव.
गाढव गाढव कष्ट करणे.
कुत्रा.
कुत्रा कुत्रा इमान बाळगणे.